अहिल्यानगरात सावकारीचं साम्राज्य, शेतकऱ्याची थरथर कापणारी कहाणी. शेवगाव येथील शेतकऱ्याच्या घरातला शांत संसार अचानक स्फोटक वळण घेतो की गावभर पेटलेलं वातावरण आणखीन तापलं. मला, माझ्या बायकोला, माझ्या मुलांना कधीही मारून टाकतील. रोज घराबाहेर उभे राहून म्हणतात, पैसे दे नाहीतर धरणात फेकून देऊ, असा थरारक आरोप अंबादास वाघ यांच्या डोळ्यातून अक्षरशः भीती ओसंडत होती. गावातील खाजगी सावकारीचं जाळं किती खोलवर गेलंय याचा उघड झालेला हा रक्तरंजित अध्याय. अंबादास वाघ यांच्याकडून राहुल फुलारी आणि प्रकाश शिंदे यांनी घर, जागा, जमीन, पिकांचे पैसे, कांद्याचे तीन लाख सर्व बळजबरीने काढून घेतले. एवढेच नाही तर त्यांच्या मुलांना उचलून नेण्याच्या धमक्या, तडजोडीच्या बैठकीच्या नावाखाली मारहाण, दहा लाखांची खंडणी आणि केस केली तर मारून टाकू अशी धमकी वाघ कुटुंबाला देण्यात आली. पीडिताने शेवगाव पोलिसांनी तक्रार दाखल करत नसल्याचा आरोप अंबादास वाघ यांनी केला. वाघ यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत संपूर्ण परिवारास जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचे अंबादास वाघ यांनी सांगितले.
राहणार शेरडागळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. माझं नाव अंबादास किसन वाघ. मी सावकारामुळे इथं उपोषणाला आज बसलेलो आहे. सावकाराचं नाव आहे राहुल बाळासाहेब फुलारे आणि प्रकाश रामलाल शिंदे. दोन हजार एकवीस एकवीस सालापासून तर आज दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांनी मला इतकं फसवलं आहे, इतकं त्यांनी जवळजवळ माझ्या त्यांचा माझा पार्टनरशिपमध्ये धंदा होता. त्यांनी एक कोटभर रुपये नाही का का सावकार की म्हणजे त्यांनी दाबले त्यांनी त्या लोकांचे, शेतकऱ्यांचे पैसे. त्याच्या नावावर पैसा यायचा, आम्ही दोघं धंदा करायचो, खरेदी माल मी घ्यायचो. लोकांनी कायदेशीर ते माझे चेक बाउन्स करून माझ्यावर गुन्हे दाखल केले, त्यांनी पैसा सारा दाबला. तरी बी मी शांत बसलो इतकं, तरी बी मला ते इतका त्रास देतात ना, तर त्यांनी सध्या माझा सहा गुंठे प्लॉट नावावर करून घेतला आहे, त्यांनी माझं राहतं घर नावावर करून घेतलं आहे. आणि ते म्हणजे अजून आम्हाला दहा लाख रुपये दे, नाही जीवे मारायची धमकी देते. माझ्या पूर्ण कुटुंबाला धोका आहे. माझी मंडळी शेवगाव पोलीस स्टेशनला लय वेळेस गेली, त्याच्यावर काय गुन्हा दाखल करीत नाही. मी बी लय झटलो, पण ते काय त्यांच्यावर गुन्हा दाखल कोण काय करीत नाही. गावामध्ये त्यांची लय दहशत, त्यांना लोक भेटतात, सारेच लोक त्यांच्यावर गुन्हा दाखलायचा प्रयत्न करते, पण कोणाचा कोणी गुन्हा दाखल होत नाही, कारण लोक ते लोक डोळा ठेवते, ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. आता सध्या नाही का मला त्यांच्यापासून भरपूर धोका आहे, माझ्या कुटुंबाला मला त्यांच्यापासून लय त्रास आहे. माझं घर ताब्यात घेतलं आहे, प्लॉट ताब्यात घेतला आहे, तिने ना धमकी देऊन ते प्लॉट नावावर करून घेतला आहे माझा. आणि आता बी ना ते म्हणते दहा लाख रुपये अजून द्या मला, नाही तर तुमच्या कुटुंबाला संपवून टाकू, घर खाली कर, तुला बाहेर काढू, जीवेच मारू, तुझी सुपारी देऊ. आता लोकांना म्हणते त्याला एका तासात मारू, सुपारी देऊ म्हणतात लोकांना. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, कायदेशीर कारवाई सारी होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि जर आमचं कायदेशीर कारवाई नाही केली, आमच्या जीवनात जर कुटुंबाच्या काही झालं, त्याला राहुल बाळासाहेब फुलारे आणि प्रकाश रामलाल शिंदे हे जबाबदार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.